आता विदिशा देवाला नमस्कार करणार आहे, म्हणजे तथागतांना नमस्कार करणार आहे. त्रिवार वंदन. विदिशा, कशी करतेस तू त्रिवार वंदन तथागतांना? हे बघ आता, हे बघू शकता. थांबा एक मिनटं, हातात कॅमेरा आहे ना माझ्या. हे बघा. बुद्धं नमामि, धम्मं नमामि, संघं नमामि. अशा पद्धतीने विदिशाने त्रिवार वंदन केलं आता तथागतांना. या आपण आपल्याच म्हणजे आपले मुलं हे त्यांचं खाणंपिणं झालं की एका कोपऱ्यात ठेवून द्यायचं त्यांना, असं नाही करायचं. आपण ज्या ज्या गोष्टी करतो ना, TV बघताना त्यांच्या बाजूला बसून राहायचं, ते कसे एन्जॉय करतात ते बघायचं, त्यांच्या आवडीची गाणी लावून द्यायची. आणि परत आपण मी आता समजा कधी कधी भाकरी वगैरे करते, ती तिच्या बाजूलाच बसते थापायला वगैरे, ते तेव्हा तिच्याशी गप्पा वगैरे करते, किंवा भाजी वगैरे साफ करायची असेल तेव्हा तिच्या बाजूला बसते. म्हणजे कसं त्यांच्यासोबत एका साईडला कामही होतात आणि एका बाजूला आपल्या मुलांसोबत आपण गप्पा देखील मारतो. आता मी आपली व्हिडिओ घेते तर तिला असं वाटतं मी तिच्याशीच बोलते, तर ती हसते आता. है ना. आता विदिशा आज चांगल्या मूडमध्ये आहे. विदिशाला आम्ही TV बघण्यासाठी या अशा पद्धतीने बीनबॅगवर बसवून ठेवतो.
काय गंमत, जेवायला बसली, भाज्यांची पंगत पंगत बसली, अशी मजेदार जेवण होते रुचकर फार.
हो.
भोपळे भाऊंचे फुगले पोट, टोमॅटोनी.
<laughs> जेव्हा तिला भूक लागलेली असते तेव्हा ती एकदम काय विदिशा डब्बो डब्बो. आता खोलताना दाखवते मी. हे बघ. आपल्याला तर बिस्किटं खायची विदिशा, यातली बिस्किटं खायची. तिच्या हाताने मी असं तिला स्पर्श देते ते त्या गोष्टींचा, म्हणजे जे आता मी भरवते तिला बिस्किटे वगैरे, तर तिला स्पर्श म्हणजे तिच्या हातानेच काढते मी, जेवढे आपल्या तिला हवे असतील तेवढे. <laughs> विदिशा तुला बिस्किट पाहिजे ना, मग काढायच्यातले चल काढ. हां काढा काढा काढा. हां अरे वा वा वा, काढ काढ. हां हां काढा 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 काढ. अरे बापली बिस्किट कोणाला आवडतात ती बिस्किटं? याचा स्मेल पण, सुगंध पण छान येतो बिस्किटांचा. तिला सुगंध देते. विदिशा कसं येतोय? आता खायला टाक. अजून काढायचे तुला? काढ बरं, तुला खायचे असतील तर काढ. अजून तुला खायचे असतील तर काढ. दरे घे. खायचे आहेत ना तुला? हां.
अरे बापरे, विदिशा बघ कशी काढते बिस्किट. तिचा हा फेवरेट हे आहे, टास्क आहे तिचा हा, कारण की तिला ही बिस्किटं खूप आवडतात. <laughs> त्याच्यामुळे ती एकदम काढताना आनंदी असते. अरे बापरे, अरे विदिशा.